नमस्कार, Cook with Ashwineमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. थंडी चालू झाली की सगळ्यांनाच भूक लागते आणि लहान मुलांना मधल्या वेळेत काय द्यायचं हा प्रश्न सगळ्यांनाच असतो. तर आज मी तुमच्यासाठी मस्त असे हे चणाचे आणि गुळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. अगदी सिंपल आणि कमी साहित्यात हे लाडू आपले घरच्या घरी होतात आणि गावाकडे जत्रेमध्ये तर ते अगदी आवडीने खाल्ले जातात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 कप जे आपले अख्खे चणे असतात रोस्टेड ते घेतले आहेत. थोडे भाजके चणेच आपल्याला इथे वापरायचे आहेत आणि त्याचप्रमाणे 3 कपसाठी मी इथे 3 कप गूळ घेतला आहे. आता जे प्रमाण आहे ते आपल्याला 3:3 ठेवायचं आहे. म्हणजे जर आपण 3 कप इथे घेतला असेल चणे तर 3 कप आपल्याला गुळाचाच वापर करायचा आहे. आता हे जे चणे आहेत ते आपल्याला थोडेसे असे पॅनमध्ये परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातलं जे मॉइश्चर आहे ते निघून जाईल. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम करून ठेवायची आहे. थोडे हाताला गरम असे लागले की लगेचच ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि हवेवर आपल्याला ते ठेवायचे आहेत. आता गूळ आपल्याला मेल्ट करायचा आहे, म्हणजे विरघळवून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचाभर तूप टाकायचं आहे. तूप नाही टाकलं तरीही तेवढेच टेस्टी होणार आहेत. 1 चमचा तूप टाकलं की लगेचच गूळ टाकून तो आपल्याला कम्प्लिटली विरघळवून घ्यायचा आहे. लहान मुलांना जंक फूड देण्यापेक्षा जर अशा पौष्टिक गोष्टी बनवून दिल्या तर त्यांच्या शरीरासाठी त्या फायदेशीर आहेत. आणि चण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे, व्हिटॅमिन आहे, कॅल्शियम आहे आणि फायबरही आहे. आणि त्याचप्रमाणे हा गूळ आपला जो आहे तो आपल्या रक्त वाढण्यास मदत करतो. अशा पद्धतीने हा सगळा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे आणि अशी त्याची गोळी झाली की लगेचच गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला जे चणे आपण भाजून घेतले ते ह्याच्यात ॲड करायचे आहेत. आता 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला अगदी मंदच ठेवायची आहे आणि मस्त असं तो गूळ त्या सगळ्या चण्यांना लागल्यानंतर ते एका परातीला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सगळं गरम गरम असतानाच त्याचे मस्त असे गोल गरगरीत लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहे. हे सगळं आता आपण एका परातीमध्ये काढणार आहोत आणि त्यानंतर गरम गरम मिश्रण असतानाच त्याचे लाडू वळून घेणार आहोत. फक्त हाताला थोडंसं आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते जे लाडू आहेत ते व्यवस्थित आपले सेट होतात. अशा पद्धतीने गरम असताना सगळे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. हे लाडू जेवढे खायला पौष्टिक आहेत ना तेवढेच आपली भूक कमी करण्यास किंवा कंट्रोल करण्यास मदत करते. 1-2 जरी लाडू आपण खाल्ले तरी ते आपली जी भूक आहे ती कमी होते. लाडू वळल्यानंतर हे लाडू आपल्याला सेट व्हायला ठेवायचे आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटात हे अगदी फर्म होतात, म्हणजे व्यवस्थित सेट होतात.
आणि इथे तुम्ही चिक्कीचाही गूळ वापरू शकता. मी इथे मोदकाला जो आपला नॉर्मल गूळ असतो तो इथे वापरला आहे. अशा पद्धतीने हे लाडू आपले मस्त झालेले आहेत. हे लाडू तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी नक्कीच यावर्षी किंवा ह्या थंडीमध्ये बनवून खा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.